त्यात 20-0ने एकामेकाचं होईल, पण अपक्ष नेमकं ह्या 20-0पैकी गणित बिघडवणार?
100% दोन्ही अपक्ष निवडून येणार आणि ह्या इंदापूर नगरपालिकेची चावी अपक्षांच्या ताब्यात असणार, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी निश्चित सांगतो.
अपक्ष उपनगराध्यक्षपद तुम्ही भूषवलेलं आहे, देशपातळीवर नगरपालिकेचं नाव स्वच्छतेमध्ये झळकलेलं आहे, एवढं असताना तुम्हाला डावललं नेमकं कारण?
डावललं म्हणजे आता त्यांनी एकाएकी तिन्ही पक्षाची आघाडी झाली. आता राजकारण असं झालंय की आज संध्याकाळचा नेता सकाळ कुठल्या पक्षात जाईल त्याची गॅरंटी नाही, असं राजकारण झालं. आणि
Thank you sir.
नमस्कार, मी कैलास पवार पत्रकार. मी आपलं इंदापूरमध्ये स्वागत करत आहे आणि इंदापूर नगर परिषदेचे रंगधुमाळे सुरू आहे, प्रचार धुमधडाक्यात चालू आहे. आज चिन्ह वाटप झालेलं आहे आणि चिन्ह राजकीय पक्षाला काय पहिलेच मिळालं आहे, अपक्षांना मिळालेलं आहे आणि काय आघाड्यांना मिळालं आहे. त्यामध्ये इंदापूर तालुक्यातले दोन अपक्ष असे आहेत ज्यांनी इंदापूरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मोठ्या राजकीय पक्षाचे गणित बिघडवले, ते आता आपल्यासोबत आहेत. त्यांचे त्यातमधील पहिलं नाव आहे शेखर पाटील म्हणून, ते माझे नगरसेवक बी आहेत आणि दुसरे आपल्या नगरसेवक आहेत मनीषा पांडुरंग शिंदे, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आहेत मिस्टर पांडुरंग शिंदे आणि त्यांना दोघांना एक चिन्ह मिळालेलं आहे. नेमकं अपक्षाची भूमिका का? अनेक वर्ष पक्षाच्या निष्ठेने काम केलं, इंदापूरमध्ये नगरपालिकेच्या कामात हातभार लावून देशपातळीवर नाव झळकावलं असताना अपक्ष राहण्याची का पाळी आली? आज ते प्रचार धुमधडाक्यात सुरू आहे आणि त्यांच्या प्रचाराला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, लोकांचा पाठिंबा मिळतोय. तर आपल्यासोबत आहे शेखर भैया. काय काय कारण ठरलं अपक्ष आणि अपक्ष उभं राहील तुमच्यासारख्या युवकाला एक म्हणजे राजकीय वर्तुळातलं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला का अशी परिस्थिती आली?
कसे गेले अनेक वर्ष झालं मी इंदापूर नगरपालिकेमध्ये असेल किंवा या इंदापूर शहरातील सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये आणि इंदापूर संघर्ष समिती असेल, या सगळ्यामध्ये मी स्वतःहून स्वतः एकजुटीने आणि सर्व कार्यकर्त्यांना घेऊन इंदापूर नगरपालिकेच्या आणि शहरातील सर्व कार्यक्रम असतील किंवा समाजोपयोगी काम असेल किंवा प्रत्येक कामामध्ये हिररीने भाग घेऊन आजपर्यंत मी 2007ची निवडणूक लढवली. त्यानंतर ते आजपर्यंतचा 20 वर्षाचा काळ गेला. मध्यंतरी 2007ची निवडणूक झाल्यानंतर 12ला आरक्षण पडलं, त्याच्यानंतर 17ला दुसऱ्या उमेदवाराला निवडून दिलं, त्यानंतर 17नंतर आज गेले 7 ते 8 वर्षानंतर आज इंदापूर नगरपालिकेचं इलेक्शन लागलं 2025ला. इलेक्शन लागायच्या आधी अनेक ठिकाणी आम्ही फिरून आलो, प्रचार केला, सगळ्यांशी चर्चा झाली, अनेक शहरातील नागरिकांबरोबर किंवा वार्डातील नागरिकांबरोबर काही ज्या इंदापूर शहरातील किंवा वार्डातील ज्या समस्या असतील किंवा त्या संदर्भात आम्ही चर्चा करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही इंदापूर नगरपालिकेवर मोर्चा काढला. शास्ती असेल, व्याज असेल, अनेक प्रश्न असतील, पाण्याच्या संदर्भातील प्रश्न असेल, असे समाजामध्ये ज्या काही घटकाला अडचणी येतात त्या संदर्भात आवाज उठवण्याचं काम आम्ही आमचे माजी उपनगराध्यक्ष पांडुरंग शिंदे असतील, मी असेल, स्वतः आम्ही अनेक प्रश्नावर इंदापूर नगरपालिकेमध्ये आवाज उठवला. मध्यंतरीच्या काळामध्ये एक 15 ऑगस्टच्या दरम्यान आम्ही एक मोर्चा पण काढला होता इंदापूर नगरपालिकेवर की बाबा या या शहरातील लागलेली शास्ती, व्याज आणि अनेक प्रश्न, पाण्याचा असेल, गटरीचा असेल, ड्रेनेजचा असेल किंवा आता जे काही मोठं एक मोटर्सचं असेल, ड्रेनेजचं काम चालू आहे, त्या संदर्भात जे रस्त्याचे खोदाई केली आहे त्या संदर्भात बाबा त्याची व्यवस्थित डागडुजी करावी आणि प्रत्येक नागरिकाचं व्यवस्थित काम व्हावं, जाण्या येण्यासाठी रस्ता व्हावा, या संदर्भात अनेक प्रश्न असतात. ठीक आहे, ह्या गोष्टी तर बाजूला असताना राजकीय पक्षात आम्ही एका काम करत होतो. पक्षात काम करत असताना आम्ही ज्या पक्षात काम करतो, माझी पिढी गेली, माझी एक पिढी गेली, त्यानंतर माझे 20 वर्षाचा काळ गेला. मी 21व्या वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आज तागायत ज्या पक्षामध्ये ज्या नेत्यावर विश्वास ठेवला त्यांच्याशी मी आज तागायत प्रामाणिकपणाने काम केलं. परंतु ज्या वेळेस इंदापूर शहरामध्ये एक आघाडी आली आणि आघाडीच्या माध्यमातून जी काही चर्चा, राजकीय चर्चा चालू झाली आणि त्यामध्ये आमच्या दोघांना डावलण्यात आलं. पहिल्यांदा तर असं झालं, एकाला डावललं, मला डावललं किंवा त्यांना डावललं हा विषय नाही, परंतु ज्या माणसा आम्ही सांगितलं त्यांना की दिलं तिकीट तर दोघांना द्या, एकाला देऊ नका, एकाला नाराज करू नका. राजकारण ही सोपी गोष्ट नाही. ज्यांनी काम केलंय, कष्ट केलंय त्याला जाणवतं की बाबा आपण काय करतो आणि काय नाही. ह्या गोष्टीचं सगळं आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं, परंतु त्यांच्या काही अडचणी आल्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की मला अडचण आहे, मी तुम्हाला तिकीट देऊ नये. आम्ही त्यांना धन्यवाद मानले. त्यांनी आमच्यावर प्रेम केलं, आम्ही त्यांच्यावर प्रेम केलं. त्यांचा आमचा कुठलाही वादविवाद झालेला नाही किंवा तिकिटासाठी काही नाही. आम्ही आमची भूमिका घेतली आणि आम्ही नागरिकांमध्ये गेलो, मतदारांशी गाठीभेटी घेतल्या. गाठीभेटी घेतल्यानंतर त्यामधून आम्ही चर्चेतून काय मार्ग काढायचा की बाबा अपक्ष उभा राहायचं, तर अपक्ष उभा राहायचं म्हणजे काय, एक सगळ्यांशी चर्चा केल्याशिवाय तर अपक्ष उभा राहू शकत नाही. मग आम्ही चर्चा करून ह्या निर्णयाला आलो की आम्ही दोघांनी निर्णय घेतला की आपण इंदापूर नगरपालिकेची आणि या निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा या हेतूने आम्ही या निवडणुकीमध्ये. तुम्ही म्हणसाल की निवडणूक लढवायची काय गरज आहे तुम्हाला, नाही तिकीट दिलं तर तुम्ही थांबायला पाहिजे. ठीक आहे, मान्य आहे, थांबायला पाहिजे होतं, पण आम्ही ज्या वेळेस मतदारांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही हा भरलेला फॉर्म अजिबात काढायचा नाही, काढायचाच नाही. या उद्देशाने आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही ह्यातून बाहेर पडायचं नाही, ही निवडणूक तुम्ही दोघांनी लढवायची. मग आम्ही निश्चय केला, ही निवडणूक लढवण्यासाठी पुढं आलो. ही निवडणूक लढवण्याचा आम्ही एक 8 मुद्दे घेऊन बाहेर पडलो की इंदापूर शहरामध्ये काय केलं पाहिजे. इंदापूर शहरामध्ये, इंदापुरात शहरातील आणि या वार्डातील नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा देण्यासंदर्भात आम्ही एक 8 मुद्दे बाहेर.
हा एक मुद्दा आमचा पहिला आहे. आणि नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवणे, आरोग्य सुविधा देणे या संदर्भात की आम्ही त्या 8 मुद्द्यामध्ये हा एक मुद्दा घेतला आहे. स्वच्छता काय असते शहरामध्ये, जे इंदापूर शहर हे वाढत चाललेलं आहे, वाढीव हद्दीचा भाग आहे, मग कुठं कुठं अशी घाण पडलेली असतील त्याबाबत बाबा स्वच्छता झाली पाहिजे, हे एक आमचा मुद्द्याचा भाग आहे. आमच्या डोक्यात काय आहे की आता हा वार्ड मी गेल्या 20 वर्षापूर्वी निवडणूक लढवली आणि मागचे काही काळ ह्या कालांतरामध्ये आज या भागामध्ये सर्वात जास्त प्राथमिक शिक्षक, हायस्कूलचे शिक्षक आणि नोकरदार वर्ग हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग यांच्यासाठी एक पार्क झालं पाहिजे. यांना हे काय असतं, एक 4 वाजल्यानंतर एक बाबा विश्रांतीचं एक आपल्याला कुठंतरी विरंगुळा व्हावा या संदर्भात आम्ही एक ह्यामध्ये 8 मुद्द्यामध्ये एक आमचा एक मुद्दा आहे. त्यानंतर लहान मुलांसाठी आरक्षित जागा असतात नगरपालिकेच्या, त्या ठिकाणी बाबा आता भाग मोठा आहे की इथून जायचं आणि आपल्या गार्डनमध्ये मुलांना खेळवायला नेणं एवढी सोपी गोष्ट नाही. किंवा रस्ता वाढला ह्या सगळ्या, तो एक मुद्दा आमच्यामध्ये आहे. बंदिस्त गटारीचा तर आता मोठा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे बऱ्यापैकी, तो कालांतराने थोड्या दिवसामध्ये हा पूर्णत्वात होईल. त्याच्या संदर्भात काय. आणि दुसरा विषय असा आहे की बाबा आता रस्ते चांगले झाले पाहिजे, चांगल्या दर्जाचे रस्ते. या संदर्भात जिथं जिथं वाडी हद्दीमध्ये गरज आहे, आता बऱ्याच ठिकाणी यशवंतनगरसारखा भाग आहे, वाडी हद्दीमध्ये गेला त्या ठिकाणी रस्त्याची गरज आहे, ड्रेनेजची गरज आहे, लाईटची गरज आहे, पाण्याची सुविधा झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या आम्हाला ज्यावेळेस आपण निवडून दिल्यानंतर जी कामं करायची ती आमचा ठरलेला सगळा प्लॅन आहे. त्यानंतर सुशोभीकरण असेल की बाबा एखाद्या वार्डामध्ये आतमध्ये जाताना स्ट्रीट लाईटची गरज आहे, कुठं झाडं लावणं, कुंड्या, आणि पाचही वर्षी प्रत्येक वर्षी या इंदापूर शहर झाडं लावण्याचा हा मोठा उपक्रम राबवला जाईल आणि हरित वार्ड ही संकल्पना घेऊन आम्ही पुढे आलेलो आहे की जेणेकरून या ठिकाणी जे काही रस्त्याला झाडं लावता येतील ती जास्तीत जास्त झाडं लावू आणि आम्ही पुढे जाऊ. मला नागरिकांना एकच विनंती करायची की आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही काम करण्यासाठी आलो, आम्ही कुणाला पाडण्यासाठी आलेलो नाही. आम्हाला काम करायचे, आम्हाला या आमच्या मुद्द्यावर आणि आमच्या कामावर आम्हाला निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. माझं चिन्ह आहे शिट्टी आणि माझ्या दुसऱ्या उमेदवार आहेत मनीषा पांडुरंग शिंदे, यांचं छताचा पंखा हे चिन्ह आहे. त्यामुळे या दोन्ही चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड असं मताने निवडून द्यावं आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी असं मला.
तुम्ही आता म्हणला इंदापूरचं हरित क्रांती करायचंय, एक राजकीय पक्ष म्हणतोय मला सिंगापूर करायचंय, त्या काही कार्यकर्ते म्हणतात आम्हाला दुबई करायचं, नेमकं इंदापूरचं काय करायचं?
एक बघा लक्षात घ्या, दुबई बिबई काही होऊ शकत नसते. दुबई हे होणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. आम्ही हरित इंदापूर करू एवढा निश्चय करतो.
आणि दुसरा विषय की तुम्ही गेल्या पंचवार्षिकला सुद्धा तुमच्या घरगुती उमेदवारासाठी तुम्ही माघारी घेतली होती, प्रत्येक वेळेस हा माघारी घ्यायचा फॉर्म्युला तुमच्यावरच का?
ठीक आहे, मी एक माझी एक म्हणजे माझं स्वतःचं म्हणणं असतं की माझा हा विश्वास हा नेत्यावर असतो. मी नेत्याच्या विश्वासावर माघार घेतली होती, परंतु आज परत माझ्यावरच का वेळ आली हा मला प्रश्न सुटला नाही. त्याच्यामुळं मी ठरवलं की मतदारांकडे जायचं आणि जो काही निर्णय असेल तो मतदार राजा घेईल अशी माझी अपेक्षा.
इंदापूरच्या नगर परिषदमध्ये दोन राजकीय पक्ष म्हणतात 20 झिरोने एकामेकाचं होईल, पण अपक्ष नेमकं ह्या 20 झिरोपैकी गणित बिघडवणार?
100% दोन्ही अपक्ष निवडून येणार आणि ह्या इंदापूर नगरपालिकेची चावी अपक्षांच्या ताब्यात असणार, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी निश्चित सांगतो.
अपक्षाला मिळाली म्हणजे आता शेखर पाटील यांना हे शिट्टी चिन्ह मिळालेलं आहे. ही शिट्टी नेमकी कोणाकोणाची शिट्टी वाजवणार?
शिट्टी कुणाची वाजवण्यासाठी शिट्टी चिन्ह घेतलेलं नाही मी. या वार्डाचा विकास करण्यासाठी मला मिळालेली शिट्टी ही विकास कामासाठीच वापरली जाईल. कुणाचं शिट्टी वाजवण्यासाठी शिट्टीचा वापर केला जाणार नाही.
पण ही शिट्टी आता काय करून पुढे जाईल?
शिट्टी ही विकास करेल 100%.
मग आम्ही आज इंदापूरच्या रंगधुमाळीमध्ये मतदाराशी चर्चा करत असताना काही मतदार म्हणल्या आमचं नाव छापू नका किंवा आमचं नाव दाखवू नका, पण ही शिट्टी वाजल्याशिवाय अनेकाची एसटी पुढे जाणार नाही आणि अनेकाचं घड्याळ पुढे जाणार नाही, एवढं निश्चित आहे. अजून दुसरं, महाराष्ट्रातील नामवंत पैलवान हरिश्चंद्र बिराजदार होते, अति शांत सैम. तसेच शेखर पाटील सुद्धा कुस्ती क्षेत्रात मोडतात आणि पांडुरंग शिंदे सुद्धा कुस्ती क्षेत्रात, दोघंही पैलवान आहेत आणि दोघंही शांत आहेत, पण राजकीय कुस्त्या जोरात करतात. आपले दुसरे उमेदवार आहेत पांडुरंग शिंदे, काय सांगाल तुम्ही?
इंदापूर नगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार हे शेखरभैया पाटील आणि आमची मिसेस मनीषाताई शिंदे हे दोघंही उभा आहेत. आता अपक्ष उभा राहण्याचं कारण म्हणजे 2007पासनं आम्ही बी शेखर पाटील ज्या पक्षात होते त्याच पक्षात आम्ही बी काम करत होतो. वारंवार जनतेशी संवाद साधणे, त्यांच्या मदतीला धावून जाणे, रस्त्याची ड्रेनेजची कामं करणे, यामुळं जनतेचा आणि आमची अशी नाळ जोडली गेलेली होती. आणि आता आम्ही अपक्ष ज्यावेळेस पक्षाने आम्हाला उमेदवारी डावलली त्यावेळेस लोकांचा असं आग्रह झाला की तुम्ही दोघांनीही भरपूर कामं केल्यात, आमच्या संघ आमच्या मदतीला तुम्ही धावून आलात, तर तुम्ही कसल्या प्रकारे ही निवडणूक माघारी घ्यायची नाही, काही झालं तरी अपक्ष का होईना पण तुम्ही लढवायची ही निवडणूक आणि ती लढवताना आमची तुम्हाला साथ आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यावेळेस आम्ही ही निवडणूक लढवायची असं ठरवलं. त्यानंतर त्यांना बी आम्ही असं आश्वासन दिलं की जसं 2007 पासून मी 2007 साली उपनगराध्यक्ष होतो, आमची मिसेस गेल्या टर्मला नगरसेवक होत्या. आताही आम्ही अपक्ष ह्यासाठी उभा राहिलो की लोकांची सेवा करणं, लोकांना नडीला मदत करणं, धावून जाणं, गोरगरिबांना मदत करणं, समाज मंदिराचं काम करणं, कुठं मशानभूमीचं आता काम 3.5 कोटीचं चालू आहे, ती आमची सत्ता होती, आमच्या माध्यमातून ती कामं चालू होती. आणि ह्यासाठी आम्ही जी काय प्रलंबित कामं आहे ती आम्ही पुढच्या टर्मला करणारच आहे. आणि जनतेला अजून एकदा विश्वास दाखवून देणार आहे की आम्ही दोघंच असं काम करू शकतो की तुमच्या नड्याआडीला बाकीच्यांपेक्षा जास्त धावत येणारी आम्ही दोघं नगरसेवक शेखरभैया पाटील आणि मनीषाताई शिंदे हे दोघंच असतील असे की ज्यांनी पहिल्यापासून जी नाळ जोडली आहे समाजाशी ती आत्तासुद्धा तशीच चालू ठेवून आमच्यावर लोकांनी, जनतेने जी विश्वास दाखवला आहे की तुम्ही फॉर्म अपक्ष किंवा काढून घेऊ नका, तुम्हाला निवडून आणायची जबाबदारी आमची राहील, असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिल्यानंतरच आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो. आणि आज आम्हाला निवडणुकीसाठी आमच्या मिसेसला छताचा पंखा हे चिन्ह मिळालेलं आहे आणि शेखरभाईला शिट्टी मिळाली आहे, तर या चिन्हाला भरघोस मतदान करून निवडून देतील असं जनतेचा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
उपनगराध्यक्षपद तुम्ही भूषवलेलं आहे, देशपातळीवर नगरपालिकेचं नाव स्वच्छतेमध्ये झळकलेलं आहे, एवढं असताना तुम्हाला डावललं नेमकं कारण?
डावललं म्हणजे आता त्यांनी एकाएकी तिन्ही पक्षाची आघाडी झाली. आता राजकारण असं झालं आहे की आज संध्याकाळचा नेता सकाळ कुठल्या पक्षात जाईल त्याची गॅरंटी नाही, असं राजकारण झालं. आणि ती राजकारण आम्हाला जरा थोडं आडवं आलं आणि आमची उमेदवारी डावलली, त्याच्यामुळं आम्ही अपक्ष उभा राहायचा प्रयत्न केला आणि चालू बी आहे आणि राहणार बी आहे आणि निवडून बी येणार आहे.
आज आपल्या इंदापूरच्या नगर परिषद निवडणुकीत 2025च्या रणधुमाळीमध्ये दोन अपक्ष उमेदवार आपल्यासोबत होते, शेखरभैया पाटील आणि पांडुरंग शिंदे. नेमकं अपक्ष येणाऱ्या निवडणुकीत 3 तारखेला काय करतात आणि कसा निकाल लागतो हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन दीपक खिलारेसह कैलास पवार, बेधडकसाठी इंदापूर.